असल्यामुळे जेवढ्या प्रमाणावर तो अधिक चांगला आहे तेवढ्या प्रमाणावर अधिक श्रेष्ठ सेवक येशूला मिळालेले आहे. खापर घेतलं आणि खापराने खाजवत राहिला आणि तो विनंती करतो, देवा माझ्यामध्ये मध्यस्थ कोण आहे? देवाच्या प्रियजनांनो, त्याच्यामध्ये मध्यस्थ कोणी नव्हतं. आज ह्या ठिकाणी ह्या प्रसंगी देवाच्या मंदिरात आणलेला आहे, त्याने तुमच्या आणि माझ्यासाठी एक नाही. आणि मग अर्पण कोण करणार? तर तुमच्या आणि माझ्या गरज नाही, कारण तो माझ्यासाठी सबस्टिट्यूट झाला. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, तो माझ्यासाठी मध्यस्थ झाला. तो आम्हा दोघांवर हात ठेवून असा कोणीतरी मध्यस्थ आम्हा उभयतांमध्ये नाही का? बघा, एक फटका बसला, घरदार गेला. दुसरा फटका बसला, सगळं जमीन दौलत बिवलत सत्व धरून बसलाय का? मग
देवाच्या प्रियजनांनो, ख्रिसमस ख्रिसमस हा सण पूर्ण जगभरामध्ये पाळला जातो. आणि ह्या ख्रिसमसचं वैशिष्ट्य काय आहे तर प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी या जगामध्ये आला आणि मनुष्य मनुष्याची जी मनशांती हरवली होती, मनुष्याच्या जीवनामध्ये सुख चैन जे सर्व हरवलं होतं ते घेऊन प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला शांती देतो. आणि ती शांती म्हणजे जग देतो ती शांती देत नाही, तर आत्मिकरित्या जगामध्ये निरनिराळ्या गोष्टी आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्त आत्मिक शांती, आत्मिक आनंद आणि आत्मिक सर्व गोष्टी तो आमच्या जीवनामध्ये पूर्ण करतो. मनुष्याच्या जीवनामध्ये एक पोकळीक आहे आणि ती पोकळीक भरण्यासाठी मनुष्य आपल्या जीवनामध्ये धडपड करत असतो. पण ही खऱ्या अर्थाने ख्रिसमसच्या निमित्ताने मला तुम्हाला आणि सर्वांना सांगू द्या की प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या हृदयामध्ये खरी शांती आणि जी तुमची पोकळी मनामध्ये आहे ती पूर्ण भरून काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. आणि म्हणूनच आज जगामध्ये ख्रिसमस हा पाळला जातो. आणि म्हणूनच तुम्ही जे सर्वजण ऐकत राहिलेले त्या सर्वांना आमच्याद्वारे ह्या ख्रिसमस निमित्त खूप खूप शुभेच्छा. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. Thank you.